अधिकारी, आपण असलेले सुज्ञ आणि प्रेमाचे मतदार मित्र, आता रात्र वैर्याची आहे. जेव्हा आता सांगितलं विज दिवा विजताना फडफडतो, हे फडफडणं नाहीये, ही पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसत आहे. मित्र, एक मोठा काही 10 बोटं मोठी मला सांगा, एक माने पाटीलच, मोहिते पाटील पुन्हा झाले तो भाग वेगळा, आणि 10 माने पाटील इकडे जर असतील तर कोण खरा आणि कोण खोटा हे तुम्ही आणि जाणणे इतके आपण काही वेगळे नाहीये. गेल्या 45 ते 50 वर्षाच्या राजकारणामध्ये सातत्याने या प्रस्थापितांना विरोध करणारी मंडळीमध्ये मी सुद्धा एक आहे. मित्र, तुम्हाला मी टीका टिप्पणी करण्याच्या मी विरुद्ध आहे. तुम्हाला फक्त मी एक सांगतो की रात्र वैर्याची आहे. आता आपण सगळं खळं जे आहे ते खळं तयार केलेलं आहे, परंतु ऐन एका रात्रीमध्ये कुणीतरी येऊन ते गबाळ उचलून जाऊ नये याची आपण काळजी घ्यायची आहे.
मोडतोय तो असं करू.
आता 2 दिवसामध्ये मी मला वाटतं 15 दिवसापूर्वी शिवसेनेच्या कॉर्नर मीटिंगमध्ये सांगितलं होतं की आता हे लोक जेव्हा हे होते त्यावेळेला काहीही नाटकं करतील, स्वतः दगड मारून घेतील, स्वतःच काहीही करतील आणि लोकांची मर्सी त्याला म्हणता येईल, दया मिळवण्याचा प्रयत्न करतील. मित्र, आता आमचे एकदम बोलता बोलता आशिया खंडातली मोठी ग्रामपंचायत म्हणून म्हटलेलं आहे.
खाली वाकून जा.
कशात आहे मोठी ग्रामपंचायत? मला बी एक 10 दिवस झाले कळना.
ते आडवं बसते तर.
जशी मुंबईची धारावीची झोपडपट्टी क्षेत्रफळाने एरियाने मोठी आहे, तशी अकलूज ग्रामपंचायत क्षेत्रफळाने मोठी होती, विकासाने मोठी नव्हती. 12 वाड्या एक जागी होत्या. मग आज मला सांगा, 12 वाड्या जे आहेत तुमच्या बागेच्या वाडीपासून घेऊन खाली आपण माईनगर चवतगावच्या पर्यंत घेऊया आणि इकडे वेळापूरच्या अलीकडे खंडाळीच्या घेऊया आणि इकडे नीरा नदीच्या इकडे घेऊया. त्या 12 वाडीची ग्रामपंचायत होती, लोकसंख्या भरपूर होती, म्हणून ती आशिया खंडात मोठी होती. विकासाच्या कामात मुळीच नव्हती. माहितीसाठी सांगतो तुम्हाला, जशी धारावीची झोपडपट्टी आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठी सांगितली जाते तसं होत आहे. राहता राहिला तुम्हाला मी एक सांगतो, काय तुम्ही लोकांना नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही काय केलंय म्हणून आम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही आज तुमची चौथी पिढी म्हणून सांगत आहात, तुम्ही काय केलं ते सांगा ना. तुम्हाला हिशोब आम्ही मागतोय जनता.
आणि तो हिशोब असा तसा मागत नाहीये. तुम्ही 27 वर्ष PWDचे आणि 5 खात्याचे मिनिस्टर होता. याला साक्षीला इथं असणारे सर्व आमच्या बरोबरचे वृद्ध मंडळी, काही मध्यम वयाची मंडळी इथं साक्षीला आहोत. काय झालं हो? 27 वर्ष ST महामंडळ, ST खातंही तुमच्याकडे होतं. या माझ्या अकलूजमधील, या माझ्या माळशेज तालुक्यामधील 1000 तरी लोक कामाला लावली तुम्ही. तसं वास्तविक आता हिशोब जर काढला तर 27 वर्षामध्ये 27,000 लोकांना तुम्ही काम दिलं पाहिजे होतं. छाती ठोकपणे सांगावं कुणी बी की यांच्या कारकिर्दीमध्ये किती जणांना काम मिळालं, किती जणांची मुलं आणि किती जणांच्या मुली या महाराष्ट्र शासनाकडे किंवा इतर संस्थेमध्ये नोकरी घेणे लावले, सांगा की. गाळे गाळे हजार गाळे म्हणताय. मी कालच थोडं एकाला पाठवलं, म्हणलं नक्की काय हजार गाळे ते तरी बघूया. 27,000. हा नाही हजार म्हणजे तर या हजार किंवा 27, नाना म्हणतात 27, या गाळ्यांची पाहणी केली, यातले 60% गाळे हे बंद आहे, लोकांना परवडे ना.
बंद आहेत.
त्यांचं भाडं जे आहे 1500 रुपये, 2000, 2500 पासून ते 3-3 हजारापर्यंत त्यांचं भाडं आहे. यांचं डिपॉझिट जर तुम्ही बघितलं 2-2 लाख, 3-3 लाख रुपये डिपॉझिट आहे. हे डिपॉझिट कोण देणार, कोण सुशिक्षित बेकार देणार आहे मला सांगा. आज मी तुम्हाला सांगतो, या जनता जनार्दनाला मी हात जोडून सांगतो की या ठिकाणी गेली आशिया खंडातली क्षेत्रफळाची मोठी असलेली ग्रामपंचायत ही संपली. मला माहितीसाठी सांगतो, ग्रामपंचायतचा कारोबार संपला. आता नव्यानं ह्या वर्षी 2025ला नगर परिषद आली आहे मित्र. माझं म्हणणं आहे की आतापर्यंत ग्रामपंचायत तुम्ही ताब्यात ठेवली, आता नवीन येणारी नवीन अध्याय, नवीन खेळ नगर परिषदेचा आम्ही मांडणार आहोत, आम्ही मांडणार आहोत. भाजप युती आणि शिवसेना युती याचेच सगळे 26+1 हे उमेदवार निवडून येणार आहेत. कमळाला आणि धनुष्यबाणाला सर्वे झालेला आहे, CIDचा रिपोर्ट आहे मित्र हो, की अतिशय चांगलं वातावरण आहे. फक्त 2 दिवस तुम्ही सांभाळून ठेवा, अजिबात अजिबात गोंधळ घालू नका. आपले बूथ हे ठेवले पाहिजेत आणि प्रत्येकाला प्रत्येक बूथवर 3 मतं देण्याचा अधिकार आहे.
दोन मतं हे त्या प्रभागामध्ये असलेले उमेदवार आणि एक मत जे आहे ते नगराध्यक्षाचं मत राहणार आहे. नगराध्यक्षाचं मत जे दिलं जाणार आहे ते कमळावर द्यायचं आहे आणि त्या त्या प्रभागामध्ये शिवसेनेचं असेल तर धनुष्यबाण आणि भाजपचं असेल तर कमळावर हे मतदान दिलं पाहिजे. मला बरंच बोलायचं होतं, पण सिग्नल यायला लागले, थांबा. तर मी सगळ्याची या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.